1 मे हा दिनविशेष, 1 मे हा दिनविशेष, ठेवूया याची जाण. महाराष्ट्र आपला आहे किती बघा महान. सह्याद्रीच्या कुशीत दिसतो किती छान. विदर्भ मराठा खानदेश कोकण, विदर्भ मराठा खानदेश कोकण या एकतेच्या रत्नात आहे विविधतेचा मान. भाषा संस्कृती शौर्याची जिथे शान, साहित्य संगीत कृषीचा आहे मान. शेती उद्योग कला आणि ज्ञान अशा या महाराष्ट्राचा आम्हाला आहे अभिमान. मराठा कुणबी धनगर बौद्ध ब्राह्मण, मराठा कुणबी धनगर बौद्ध ब्राह्मण सारेच आहेत एक समान. न्याय हक्क आणि लोकशाहीचा जिथे होतो नेहमी सन्मान. न्याय हक्क आणि लोकशाहीचा जिथे होतो नेहमी सन्मान. अशा मातृभूमीसाठी लढूया, ठेवूया एकतेचे ध्यान. शूर मावळ्यांची ही भूमी, शिवरायांच्या छायेखाली घडलेले गड किल्ले म्हणजे आपली आन बान शान. नमन त्या वीरांना ज्यांनी दिले बलिदान. महाराष्ट्राच्या विकासात सर्वांचेच आहे योगदान. जय जय महाराष्ट्र हेच आपुले विजयाचे गान. आणि 1 मे हा दिनविशेष ठेवूया याची जाण. आणि 1 मे हा दिनविशेष ठेवूया याची जाण.